श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. PART 1मध्ये आपण पाहिलं, अडथळे बाहेर नसतात, ते आपल्या आत असतात. आज आपण PART 2मध्ये आपण त्या अडथळ्यांच्या मुळाशी जाणार आहोत. कारण जोपर्यंत मूळ समजत नाही, तोपर्यंत दुःख सुटत नाही. चला, आज थोडं खोल जाऊया. कर्म, अपेक्षा आणि स्वामी यांची कृपा. अडथळ्यांचं गूढ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आत्तापर्यंत आपण अडथळे काय आहेत हे बाहेरून पाहिलं. आता या भागात आपण अडथळ्यांकडे आतून पाहणार आहोत. कारण खरे अडथळे परिस्थितीत नसतात, ते आपल्या विचारांमध्ये असतात. कर्म म्हणजे शिक्षा नाही. अनेक लोक म्हणतात, माझ्या नशिबातच दुःख आहे, माझी कर्म खराब आहेत. पण स्वामी कर्माकडे कधीच शिक्षेसारखं पाहत नाहीत. कर्म म्हणजे आधीच्या कृतीचं आत्ताच्या आयुष्याला दिलेलं उत्तर. हे उत्तर वाचायला स्वामी आपल्याला थोडं थांबवतात. दुःख का येतं? दुःख येतं कारण आपल्याला बदलायचं असतं, पण आपण बदलायला तयार नसतो. स्वामी माणसाला तोडत नाहीत, ते हळूहळू आतून रिकामं करतात. अहंकार, खोट्या अपेक्षा आणि माझं बरोबरच आहे, ही सगळी ओझी हळूच काढून घेतात. अपेक्षा सर्वात मोठा अडथळा असतो. स्वामींवर विश्वास ठेवणारे पण अपेक्षांनी भरलेले असे खूप भक्त असतात. मी एवढं करतो, मी ते करतो, मग मला हे का मिळालं नाही, मला ते का मिळालं नाही? ही भाषा भक्तांची नसते, ती व्यवहाराची असते. स्वामी व्यवहार पाहत नाहीत, ते भावना पाहतात. जिथे अपेक्षा जास्त, तिथे दुःख निश्चित. स्वामी शांत असतात तेव्हा. काही वेळा आपण प्रार्थना करतो, नाम घेतो, पण उत्तर येत नाहीत. त्या शांततेला आपण दुर्लक्ष समजतो, पण ती शांतता स्वामींचा सर्वात खोल संवाद असतो. तेव्हा स्वामी म्हणत असतात, थोडं थांब. तुला जे हवंय ते नाही, जे गरजेचं आहे ते येणार आहे. स्वामी दुःख सहन करण्याची शक्ती पण देतात. स्वामी कृपा म्हणजे नेहमी दुःख देणं नव्हे. कधी कधी ते दुःख तसंच ठेवतात, पण ते सहन करण्याची आतली ताकद पण देतात आणि ती ताकद आपली दुःख आपोआप लहान वाटायला लागतात. हीच खरी कृपा आहे स्वामींची. भक्त बदलतो तेव्हा. एक वेळ येते जेव्हा भक्त म्हणतो, स्वामी, आता काही मागायचं नाही. त्या क्षणी स्वामी म्हणतात, आता द्यायला सुरुवात करू. कारण जो मागणं सोडतो तो पात्र बनतो. चुकीच्या प्रार्थना. आपण बरेचदा म्हणतो, हे संकट काढून टाका. पण स्वामी म्हणतात, हे संकट तुला कुठे घेऊन जातंय ते आधी बघ.
काही संकटं आपल्याला चुकीच्या वाटेवरून परत आणतात, तर काही दुःख आपल्याला स्वतःशी ओळख करून देतात. स्वामी आणि वेळ. स्वामी कधी उशीर करत नाहीत. ते फक्त योग्य वेळेची वाट पाहतात. आपण घाईत असतो, स्वामी प्रक्रियेत असतात. आपण उत्तर शोधतो, स्वामी बदल घडवतात. आणि बदल झाला की उत्तर आपोआप मिळतं. अंधार आणि विश्वास. अंधार म्हणजे स्वामी नसणं नाही. अंधार म्हणजे आपली दृष्टी अजून तयार नसणं. जसं डोळे अंधारात हळूहळू सवय घेतात, तसं मनालाही विश्वासाची सवय लागते. आज आपण इथेच थांबू. आजचा संदेश इतकाच: स्वामी तुमचं दुःख काढून घेत नाहीत, ते तुम्हाला त्या दुःखापलीकडे घेऊन जातात. मनात एकदा शांतपणे म्हणा, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी. आता तुम्हाला कळू लागलं असेल, दुःख बाहेर नसतं, ते आपल्या अपेक्षांमध्ये असतं. पुढच्या भागात आपण बघणार आहोत त्या अवस्थेपर्यंत जिथे स्वामी सापडले असं वाटतं. PART 3 ऐकायला विसरू नका. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.